पांढरा शुभ्र, मऊ लुसलुशीत आणि पेढ्यासारखा लागणारा आणि केळीनं न कालवडणारा हा prasadacha shira.
श्रावण म्हटलं की घरोघरी satyanarayanाची पूजा होतच असते आणि satyanarayanाची पूजा म्हटले की त्याचा prasad आलाच. मग असा हा prasadacha shira मऊ लुसलुशीत होण्यासाठी काय टिप्स असतील, तो पांढरा शुभ्र होण्यासाठी काय आपल्याला करायला लागेल आणि त्याचबरोबर केळी घातल्यामुळे केळी कालवणते आणि त्यामुळे शिरा खराब होतो, चवमध्ये बिघडून जाते, अशा वेळेस काय करायचे आणि मेजरमेंट्स काय असतील, हा सगळ्या छोट्या छोट्या बारीक टिप्स तुम्हाला इथेच पाहायला मिळतील. नमस्कार, Aflatoon by Sandhyaमध्ये संध्या तुमचं खूप स्वागत करत आहे. मी तेव्हाच रेसिपी अपलोड करते जेव्हा त्या अचूक, खात्रीशीर आणि परफेक्ट असतात. प्रत्येक रेसिपी मागे खूप मेहनत असते, अभ्यास असते आणि मगच ती रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर तुम्हाला माझ्यासाठी फक्त काय करायचं आहे, एक सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे, जे टोटली फ्री आहे, जेणेकरून मला ना अशा रेसिपी तुमच्यापर्यंत टाकण्यासाठी उत्साह येईल, हुरूप येईल आणि तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
prasadacha shira बनवतानाची पहिली स्टेप आपण सुरुवातीला पाहूयात. पोथीमध्ये सगळ्या जिन्नसाचं प्रमाण सव्वा किलो दिलेलं आहे, आपण त्याचप्रमाणे बनवणार आहोत, पण महत्वाच्या टिप्स सकट. सव्वा किलो प्रमाण न घेता आज वाटीने प्रमाण घेऊयात आणि जी वाटी तुम्ही निवडली आहे प्रमाणासाठी ती शेवटपर्यंत ठेवायची आहे. तर इथे साजूक तूप वितळून घेतलेलं आहे, वाटीनुसार सव्वा वाटी आपण तूप घेतलेलं आहे आणि आवडीनुसार काजू, मनुका, बदाम यांचे काप करून घ्यायचे आहेत. दोन मध्यम आकाराच्या केळी घेतल्या आहेत, त्यांचे जाडसर काप करून घेतले आहे. केळीमुळे शिरा खराब होऊ शकतो, असा होऊ नये म्हणून खूप महत्वाची टीप आहे, ती पुढे सांगते. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. कढई गॅसवरती तापायला ठेवली आहे, त्यामध्ये सव्वा वाटी तूप टाकूयात. परत एकदा सांगते, तूप मेल्ट करूनच सव्वा वाटी घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काजू बदामचे काप परतून घ्यायचे आहे. तुपाचं प्रमाण कमी घेतलं तरी शिरा होतो, तो काही खराब होत नाही, पण जी टेस्ट पेढ्यासारखी अशी छान यायला हवी ते याच प्रमाणामुळे होते. जेव्हा prasadacha shira कराल तेव्हा हेच प्रमाण वापरा. छान लालसर परतून झाल्यानंतर काजू बदामचे काप काढून घेतले आणि याच कढईमध्ये आपल्याला केळीचे काप परतून घ्यायचे. अगदी बरोबर ऐकलेलं आहे. यामुळे काय होतं, केळीची आर्द्रता जी असते, त्यातला पाण्याचा अंश असतो तो निघून जातो, केळी कालवंडत नाही, शिरा दोन दिवस आरामात टिकून जातो. ही बेस्ट पद्धत आहे, मस्त टीप आहे, त्याच्यामुळे शिरा अगदी तुमचा ताजा जशास तसा राहतो.
पुढे प्रमाण हे सगळं तुम्हाला आधीच काढून घ्यायचंय. कुठलीही स्टेप तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ फॉरवर्ड करू नका. खूप महत्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. बारीक रवा सव्वा वाटी घेतलीये. साखर मात्र आपल्याला एकच वाटी घ्यायची, कारण ही जाडसर साखर आहे, खूप गोड होतो. अगदी गोडसर शिरा नाही आवडत मला. आणि तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला जर चालत असेल तर सव्वा वाटी टाकू शकता, पण मी हे स्किप केलंय. एक वाटी साखर फक्त घेतलीये, बाकी सव्वा घेतलंय. आणि दुधाचं प्रमाण हे त्याच्या दुप्पट असतं सव्वा वाटीच्या, म्हणजे अडीच वाटी दूध आपण घेतलेलं आहे. रव्याबद्दल महत्वाची टिप मी पुढे सांगते. तर आपण हे साहित्य आधीच काढून ठेवलेलं आहे. केळी काढून घेतल्यानंतर लगेच हा सव्वा वाटी रवा टाकलेला आहे. रवा निवडताना बारीक रवा निवडायचा आहे, जाडसर नाही. जर जाडसर घेतला तर विप मोडवरती मिक्सरवरती तुम्हाला दोनदा फिरून घ्यायचा आहे. रवा भाजताना देखील खूप साऱ्या महत्वाच्या गोष्टी आहेत. एक तर म्हणजे गरम तुपामध्येच तुम्हाला रवा परतायला घ्यायचा आहे. दुसरं म्हणजे की तुमच्या लक्षात येईल की जेव्हा तुम्ही सुरुवातीला रवा टाकता तेव्हा तो परतताना हाताला जड लागतो आणि जसं जसं मंद आचेवरती हळूहळू तुम्ही भाजत जाल तेव्हा त्याला तूप सुटायला लागेल आणि तो नंतर भाजल्यानंतर एकदम हलका लागेल. आता व्हिडिओमध्ये बघा की मला अगदी सहज हलका लागत आहे परतताना. पाच ते सात मिनिटांमध्ये रवा भाजून होऊन जातो आणि लालसर रवा भाजायचा नाही, नाहीतर शिरा पांढरा शुभ्र होणार नाही. सतत हलवत चला म्हणजे रवा व्यवस्थित भाजला जातो, समान भाजला जातो आणि पांढरा शुभ्र होण्यास मदत होते. सव्वा वाटी रव्याच्या रव्यासाठी आपल्याला अडीच वाटी दूध घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर मिक्स करून घेऊयात आणि याच्यावरती झाकण ठेवून देऊयात. एक तीन चार मिनिटात चांगलं वाफ येऊन जाते, त्यावेळेस आपण झाकण काढून घेऊयात. या स्टेजला आपण पोहोचलेलो असतो आणि एकदा मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये साखर एक वाटी टाकत आहे. परत एकदा सांगते, साखर जी मोठी वापरतो ती गोडसर असते आणि सव्वा वाटी प्रमाण खूप गोड शिरा होऊन जातो, त्यामुळे एक वाटी सफिशियंट आहे. या पद्धतीने मी सांगते, त्याच्यानुसार नक्की करा, म्हणजे तुम्हाला खात्री पडेल की मी परफेक्ट प्रमाण दिलंय. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रेसिपी अगदी परफेक्ट असतात. तुम्ही इतर रेसिपी जाऊन बघू शकता, त्याच्यामध्ये कमेंट बघा, ज्यांनी कोणी माझ्या रेसिपी ट्राय केले त्या कधीच फेल गेलेल्या नाही. तर साखर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायची आणि दोन तीन मिनिटं परत झाकून ठेवूयात आपण, जेणेकरून साखर विरघळून एक त्याचा पाक तयार होऊन छान रवा शिजला जातो. आणि गॅस बंद करायचा आहे या स्टेजला, ही सर्वात महत्वाची स्टेप आहे. गॅस बंद केल्यानंतर मग त्यामध्ये आपले जे काजू बदामचे काप होते आणि केळीचे काप आत्ता मिक्स करायचे. मनुका विसरले आहे, ती स्टेप माझ्याकडनं स्किप झाली आहे, तुम्ही टाकू शकता. आता पुढची महत्वाची स्टेप, जेव्हा आपण गॅस बंद करतो त्यानंतर काय करायचंय, एक तवा घ्यायचा आहे, तो गरम करायला ठेवायचा आहे.
आणि त्यावरती कढई ठेवायची आपल्याला. याचं महत्वाचं कारण म्हणजे की एक तर शिरा कढईला बुडाशी लागणार नाही. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे की जास्त ओव्हर कुक झाल्यामुळे तो कडक नाही होणार, शेवटपर्यंत मऊसूत राहील. आणि लोकांना असा गरम गरम शिरा जेव्हा द्याल तेव्हा ते तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. आपला शिरा हा तयार झालेला आहे. नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा बनवल्यानंतर कसा झालाय ते. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपी सकट. धन्यवाद.